नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो आता कोर्टामध्ये सगळेजण आलेले असतात. ऐश्वर्या विरोधी पुरावे आहे तर ते सौमित्र सुद्धा घेऊन आलेला असतो. तेव्हा आता जज मॅडम आल्यानंतर आता जज मॅडम विचारतात की हे बघा सौमित्र रणदिवे, आता तुम्ही काही पुरावे कोर्टामध्ये ऐश्वर्या रणदिवे यांच्या विरुद्ध सादर करणार होते. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हो, पुरावे तर मी आणलेले आहे मिलॉर्ड. मागच्या वेळेस मात्र ते पुरावे मी तुम्हाला देण्याचं कबूल केले होते, परंतु ते पुरावे मी देऊ शकले नाही, कारण ते पुरावे माझ्याकडून चोरण्याचा प्रयत्न केला गेला होता. पण असो, हे बघा आज मात्र ते पुरावे मी आणलेले आहेत आणि हेच ते पुरावे आहे, म्हणून ते पुरावे आता जज जजच्या हातात दिले जातात. आता मिलॉर्ड ते सगळे काही पुरावे चेक करतात. तर सौमित्र म्हणतो की हे बघा मिलॉर्ड, अहो जे पुरावे आहेत तर त्यात प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत की ज्यात ऋषिकेश रणदिवे यांच्या अगदी ह्या ऐश्वर्या रणदिवे यांनी बळजबरीने त्यावर सह्या घेतल्या, त्यांना अगदी नकळत चोरून आणि सर्व काही हे केले तर त्यांनी खोटं वागून केले. रणदिवे कुटुंबाची सर्व प्रॉपर्टी ह्या ऐश्वर्या रणदिवे यांनी त्यांच्या नावावर करण्याचा प्रयत्न केला गेला आणि जो आम्ही त्यांचा पकडला म्हणून. आणि हे बघा यामध्ये एवढंच नाही तर ऐश्वर्या रणदिवे यांचे फेक जे काही प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट आहे तर ते सुद्धा आहेत, कारण तिने प्रॉपर्टीसाठी रणदिवे कुटुंबाला फसवण्याचा प्रयत्न केला. रणदिवे कुटुंबाला तिने वेठीस धरलं, त्रास दिला. फक्त रणदिवे कुटुंबाला तर नाही तर जानकी रणदिवे यांना सुद्धा खूप त्रास देण्याचा हिने प्रयत्न केला होता. म्हणूनच जानकी रणदिवे यांची आई लता कारखानीस यांना गायब करण्यामागे मिसेस ऐश्वर्या रणदिवे यांचाच हात होता. हे सुद्धा आता हे सर्व यावरून सिद्ध तर होईल. आणि हे पुरावे आहे तर आता हे प्रॉपर्टीचे पेपर सर्व काही आता त्याची साक्ष देतील. आणि हे बघा मिलॉर्ड साहेब, ह्या ऐश्वर्या रणदिवे आहेत ना, त्या घरामध्ये असताना मात्र त्या कुटुंबाला कोणकोणत्या अगदी दिव्यातून जावे लागले हे त्या कुटुंबालाच माहिती आहे. काय त्रास ह्या ऐश्वर्या रणदिवे यांनी त्या कुटुंबाला दिला. पदोपदी मात्र रणदिवे कुटुंबाला ह्या ऐश्वर्या रणदिवे यांनी त्रास दिलेला आहे, यातना दिलेल्या आहेत. याची शिक्षा मात्र आज ऐश्वर्या रणदिवे यांना व्हायलाच हवी. आणि हे बघा मी कोर्टाला विनंती करतो की मिसेस जे ऐश्वर्या रणदिवे आहे तर यांना पोलीस कस्टडी देण्यात यावी म्हणून त्यांची चौकशी करावी आणि त्यांना योग्य ती शिक्षा द्यावी. आता ऐश्वर्या अगदी ऐकून घेत असते. तेव्हा आता सौमित्रचं बोलून झाल्यानंतर आता जज आहे तर ते आता ॲडव्होकेट धर्माधिकारी यांना काही अगदी सांगायचं आहे का विचारतात. तेव्हा लगेच ॲडव्होकेट धर्माधिकारी आता उभे राहतात आणि म्हणतात की माझे मित्र आशील ॲडव्होकेट आता हे सौमित्र रणदिवे यांनी मात्र खूप छान असं म्हणजे स्पीच येथे दिले. म्हणजे हे बघा, जर ही एखादी सभेची जागा असती तर मला वाजवायला सुद्धा आवडल्या असत्या, परंतु हे कोर्ट आहे, सभेचं ठिकाण नाही. येथे मात्र ठोस असे पुरावे लागतात. आणि हे बघा मॅडम, तुम्ही मला विचारताल तर आता एका मुलीला वाईट ठरवण्यासाठी सगळं कुटुंब एकत्र आलेलं आहे. तर तेव्हा आता लगेच जज मॅडम म्हणतात की हे पुरावे बोलतात त्यांचं काय, तर लगेच आता हा ॲडव्होकेट धर्माधिकारी म्हणतो हे पुरावे ऐश्वर्या रणदिवे यांनी बनवलेत की या सगळ्यांनी हे तयार केलेत. मला असं म्हणायचं आहे की हे सिद्ध करणारं प्रूफ सुद्धा त्यांनी कोर्टासमोर मांडावं म्हणून. आणि हे बघा मिलॉर्ड साहेब, अहो ऐश्वर्या रणदिवे यांना खोटे ठरवण्यासाठी ही लोक आहे ती एकत्र तर आली आहेत, परंतु त्यांना अगदी वाईट ठरवण्यासाठी काही पण वाटेल ते थराला जाऊ शकतात. तेव्हा मिलॉर्ड विचारतात की कोणी असं का करेल, तर ॲडव्होकेट धर्माधिकारी म्हणतो की सत्तेसाठी हा सगळं काही आहे तो सत्तेचा खेळ आहे मिलॉर्ड, कारण ऐश्वर्या रणदिवे ह्या जेव्हा घरात येण्या अगोदर जानकी रणदिवे यांची सत्ता होती तर, परंतु त्यांच्या सत्तेला आव्हान देणारी मुलगी जेव्हा घरात आली तेव्हा मात्र जानकी रणदिवे यांना ते सहन झालं नाही. सगळं चित्र बदलायला सुरुवात झाली म्हणून त्यांनी ऐश्वर्या विरुद्ध घरातील सगळ्यांना भडकवण्याचा प्रयत्न केला. इतकं घरातील लोकांना भडकून ठेवले की सगळेजण एका बाजूने झालेत आणि जे काही ऐश्वर्या रणदिवे आहे आणि त्यांनी एकत्र येऊन ह्या ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढण्यासाठी प्लॅनिंग सुद्धा केले आणि त्यात म्हणजे सारंग रणदिवे मेला अशी अफवा सुद्धा पसरवली आणि दुर्दैव म्हणजे सारंग रणदिवे यांनी सुद्धा त्यांना साथ दिली आणि हे सिद्ध केले की त्या विधवा आहेत आणि त्यांचा नवरा मेला म्हणून. आणि एवढंच नाही तर ऐश्वर्या आणि ऋषिकेशच्या लग्नाला सुद्धा जानकीने होकार दिला वर सुद्धा साईन केलेले आहेत. माझ्याकडे कॉपी आहे आणि ती कॉपी मी तुम्हाला दाखवू शकतो. तेव्हा मात्र आता सौमित्र उभे राहतो. सौमित्र म्हणतो की ऑब्जेक्शन मिलॉर्ड, कारण ह्या डिव्होर्स पेपरवर ज्या सह्या आहेत त्या खोट्या आहेत. तुम्ही प्रॉपर्टीचे पेपर्स बघू शकतात की ज्यावर ऋषिकेश रणदिवे यांच्या सह्या आहेत. तेव्हा आता मिलॉर्ड त्या सह्या चेक करतात आणि ऑब्जेक्शन सस्टेन म्हणून मात्र ह्या दोन्ही सह्या वेगळ्या आहेत असं सांगतात. तेव्हा आता सौमित्र खाली बसतो तर आता ॲडव्होकेट धर्माधिकारी म्हणतो येथे सुद्धा हे खोटं वागले, डिव्होर्सचं सुद्धा खोटं नाटक केलं गेलं, ऐश्वर्याच्या लग्नाचं जे काही खोटं नाटक यांनी केलं आणि ते अगदी सर्व काही लग्नाचं नाटक करून मात्र शेवटी तिला घराच्या बाहेर काढण्यासाठी हे सर्व प्लॅनिंग त्यांनी अगोदरच आखलं होतं. अगदी कुम्हांड रचलं गेलं होतं. तेव्हा आता जानकी सगळ्यांच्या समोर ॲडव्होकेट धर्माधिकारी यांना विचारते कसलं कुम्हांड, तुम्ही स्पष्ट खोटं बोलतात कारण असं काही घडलेलं नाही, सगळेजण खोटं बोलतात आणि हे बघा सौमित्र भाऊजी, अहो हे सगळेजण खोटं बोलतात. तेव्हा मात्र आता लगेच साहेब म्हणतात की हे बघा ऑर्डर ऑर्डर आणि हे बघा मिसेस जानकी रणदिवे, तुम्ही मध्ये बोलू नका, शांत राहा. तेव्हा सौमित्रा आणि अवंतिका मात्र जानकीला शांत राहायला सांगतात. तेव्हा आता जानकी म्हणते की सॉरी आणि हे जज साहेब मला माफ करा. तेव्हा आता ॲडव्होकेट जो धर्माधिकारी आहे तर तो म्हणतो की हे बघा मिलॉर्ड, या सगळ्याची सुरुवात झाली की आता जानकी रणदिवे आहे ना तर त्यांना ऐश्वर्या रणदिवे यांचा बदला घ्यायचा होता. मुळातच म्हणजे रणदिवे घराचं जे काही स्ट्रक्चर आहे ना त्यातच प्रॉब्लेम आहे. तर जानकी पुन्हा विचारते की काय बोलतात. तेव्हा मात्र आता लगेच ॲडव्होकेट धर्माधिकारी म्हणतो की एक्सप्लेन म्हणजे एक उदाहरण, सारंग रणदिवे, सौमित्र रणदिवे आणि जे शर्वरी रणदिवे आहे तर ह्या तिघेही आता सुमित्रा रणदिवे यांची मुलं आहेत. म्हणजे ऋषिकेश रणदिवे आहे ना ते सावत्र आहेत. सावत्र म्हणल्यानंतर आता जानकीला फारसं वाईट वाटतं, ती आपल्या ऋषिकेशकडे पाहत असते. तेव्हा आता ॲडव्होकेट जो धर्माधिकारी आहे तो पुन्हा आता वाटेल तसे आरोप ह्या रणदिवेंच्या घरावर करायला सुरुवात करतो. आणि हे बघा मिलॉर्ड, म्हणजे घरामध्ये सावत्रपणा असणं म्हणजे आता जे काही दुजाभाव आहे तो शेवटी असतो. आणि हे बघा जेव्हा मात्र आता ह्या ऐश्वर्या रणदिवे घरात आल्या तेव्हा सुमित्रा रणदिवे यांचा जो कल आहे तो ऐश्वर्याकडे जास्त आणि जानकी रणदिवे यांच्याकडे कमी होता. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकारामुळे मात्र जानकी रणदिवे आहे ना यांनी मुद्दाम हे सर्व कारस्थान रचलेले आहे. तर तेव्हा मात्र ॲडव्होकेट सौमित्र उभे राहतात आणि म्हणतात की ऑब्जेक्शन मिलॉर्ड, हे सर्व आता खोटं बोलतात, माझ्या आशिलाला फसवण्यासाठी ह्या खोट्या गोष्टी रचतात. मुळात जानकी रणदिवे यांनी हे सर्व ऐश्वर्याला फसवण्यासाठी नाही तर त्यांचा खोटेपणा उघड करण्यासाठी केले होते. आणि हे सर्व सुरू असताना मात्र ऐश्वर्या रणदिवे यांनी फेक प्रेग्नेन्सी सुद्धा नाटक केलं होतं. मग त्याचं काय, त्याचं उत्तर आहे का तुमच्याकडे, असे जेव्हा ॲडव्होकेट धर्माधिकारीला सौमित्र विचारतो तेव्हा ॲडव्होकेट धर्माधिकारी आधी आता सौमित्राकडे बघत म्हणतो की हो आहे ना उत्तर, उत्तर तर रेडीच आहे. आणि लगेच आता ॲडव्होकेट धर्माधिकारी मिलॉर्डला म्हणतो की हे बघा माझे आशील ऐश्वर्या रणदिवे यांनी त्या घरात प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक का केलं की त्यांना त्या घरामध्ये राहायचं होतं टिकून, नाहीतर जानकी रणदिवे यांनी त्यांना कधीच घराच्या बाहेर काढले असते. त्यांनी प्रेग्नेंट आहे असे दाखवून सौमित्रा सुमित्रा रणदिवे यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सौमित्र लगेच म्हणतो की खोटं बोलून मन जिंकण्याचा प्रयत्न करणं हा सर्व काय प्रकार आहे मिलॉर्ड, हे सर्व चुकीचं आहे. तर तेव्हा ॲडव्होकेट धर्माधिकारी लगेच सौमित्राला म्हणतो की हो तुमच्या लेखी हे सर्व चुकीचं असेल, कारण माझे जे काही आशील आहे तर त्यांना म्हणजे ऐश्वर्या रणदिवे यांना दुसरं काही अगदी वागण्याशिवाय तुम्ही पर्याय ठेवलाच नव्हता, त्यामुळे त्यांना हे सर्व असं खोटं वागावं लागलं. आणि हे बघा मिलॉर्ड, ऐश्वर्या रणदिवे यांना वारंवार घराच्या बाहेर काढण्याच्या धमक्या देण्यात येत होत्या. तर तेव्हा आता सर्वांना हे ऐकून एक प्रकारचा खूप मोठा धक्का बसतो, कारण जे ऐश्वर्यासोबत कधीही घडले नाही आज मात्र कोर्टामध्ये खोटं बोलून हे सर्व रेटवलं जात असतं. तेव्हा आता ॲडव्होकेट पुढे म्हणतो धर्माधिकारी की ज्या घरात एका स्त्रीला वावरण्याची भीती असेल तर त्या घरात टिकण्यासाठी मात्र त्या स्त्रीला काहीतरी खोटं बोलण्याची तर आता गरज असेलच ना. तेव्हा ॲडव्होकेट सौमित्र आता पुढे म्हणतो की हे बघा मिलॉर्ड, ॲडव्होकेट धर्माधिकारी कोणत्या बेसिसवर बोलतात, कारण त्यांचे आशील ऐश्वर्या रणदिवे यांना वारंवार घरातून बाहेर काढण्याच्या धमक्या देत होता. तर तेव्हा ॲडव्होकेट धर्माधिकारी म्हणतो की पुराव्याच्या आधारावर. मिस्टर सौमित्र रणदिवे, अहो मी पुराव्याच्या आधारेच बोलतो. तेव्हा आता सर्वांना एक प्रकारचा आणखीन धक्का बसतो. जानकी विचारते की पुरावा, कोणता पुरावा? ॲडव्होकेट धर्माधिकारी पुढे मिलॉर्डला म्हणतो की हे बघा कोर्टामध्ये मी असा एक पुरावा आता सादर करणार आहे की आता तो पुरावा सादर केल्यानंतर मात्र सगळ्या काही गोष्टी आहेत त्या आपोआप क्लिअर होतील, त्यामुळे मला टीव्हीवर व्हिडिओ पुरावा दाखवण्याची परवानगी देण्यात यावी. तेव्हा मात्र आता मिलॉर्ड परवानगी देतात. त्यानंतर आता इकडे घरी सुमित्राला काळजी असते की तिकडे आता कोर्टामध्ये काय होत असेल. ती आजीला म्हणते, आणि खरंच मला जानकीची खूप काळजी लागून लागलेली आहे. तर आता आजी म्हणते की अगं सुमित्रे, तू त्या भ्रमामध्ये राहू नकोस आणि तसं तू अगदी विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा आता सुमित्रा विचारते की अगं आई तू असं का बोलतेस? तेव्हा आजी म्हणते की अगं तू कितीही जानकीची येण्याची आशा जरी धरली ना तरी मला सुद्धा ती घरी येईल असं नाही वाटत. अगं सकाळपासून माझा उजवा डोळा आहे ना तो खूप लवलवतो आणि हे बघ उजवा डोळा हे लवणं चांगलं नसतं. तर सुमित्राला आणखीन टेन्शन येते. सुमित्रा म्हणते की आई प्लीज तू असं बोलू नकोस. अगं तू आज तरी जानकीबद्दल चांगलं बोल, कारण कायम नेहमीच तू जानकीबद्दल अगदी नकाराची घंटा का वाजवत असते? तर आजी म्हणते की अगं तू मला बोलतेस, परंतु तुझ्या मनात मात्र तिच्याविषयी अगदी कोणत्या मायेची बाग फुललेली आहे हेच मला नाही कळत. अगं काय सुमित्रा, तिच्या प्रेमाने तू पूर्णपणे आंधळी झालेली आहेस, मायेने तू आंधळी झालेली आहेस, लक्षात ठेव, आज मात्र तुला कळणार नाही. तिने जसे ऐश्वर्याला घराच्या बाहेर हकलून दिले तसं तुला आणि मला एकदा घराच्या बाहेर जर हकलून दिले ना मग त्यानंतर तुला ते कळेल. तेव्हाच सुमित्राला आजीच्या बोलण्याचा राग येतो. आता सुमित्रा आजीला म्हणते की अगं तू काही कसं बोलतेस आई, अगं जानकी असं कसं वागेल? तेव्हा आता आजी म्हणते की अगं ती तुझी सावत्र सून आहे ना, आणि ऋषिकेश तुझा सावत्र मुलगा असल्यामुळे जानकी तुझी सावत्र सून आहे. आता हे बघ, आणि तुझा सक्का मुलगा कोण आहे की सारंग, आणि सारंगची बायको कोण आहे तर ऐश्वर्या. मग ऐश्वर्या आणि सारंग तुझे सख्खे असतील आणि ऐश्वर्या कशी आहे की एक नंबरची हट्टी आहे, परंतु स्वतःचं म्हणणं खरून करून घेणारी ती एक नंबर अग्रेसर आहे. इतकी खरी अशी चांगली मुलगी तुला मिळणार आहे का सून म्हणून? तेव्हा आता सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते की आई तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळते का? अगं ती ऐश्वर्या आपल्याबरोबर कशी वागली तू विसरलीस का आई हे सर्व? अगं सगळी प्रॉपर्टी तिने आपल्या नावावर करून घेतली होती, हे सर्व विसरलीस का तू? तेव्हा आता आजी म्हणते की अगं हो हो, परंतु मी तुला खरं सांगू का, सख्ख ते सख्ख आणि सावत्र ते सावत्र. आज मात्र तुला ते नाही कळणार, परंतु जेव्हा जानकीचं खरं रूप तुझ्या समोर येईल तेव्हा मात्र तू कपाळावर अगदी मारून घेशील. कपाळ फक्त फोडून घेऊ नकोस, वाट बघत राहा, असे तोऱ्यातच बोलून आजी आता निघून जाते. सुमित्राला मात्र आता आजीचा फारसा राग येतो आणि ती परत जानकीन ते येण्याची वाट पाहत असते. त्यानंतर मात्र आता इकडे कोर्टामध्ये मात्र ॲडव्होकेट धर्माधिकारी आता जो काही तो मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे ऐश्वर्याला लग्नाच्या दिवशी अगदी मारून जानकीने कसं घराच्या बाहेर काढले तो व्हिडिओ मात्र आता इथे वेगळ्या पद्धतीने दाखवण्यात येतो. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर आता मिलॉर्ड तुम्हाला कळेल की एका घरामध्ये सासरची मंडळी एका म्हणजे महिलेवर कसा अत्याचार करतात, ते त्यांना एकटं पाडून घराच्या बाहेर कसं काढतात आणि हे सर्व करत असताना तिला अगदी घरातून मारहाण करून बाहेर काढले जाते. आणि तेव्हा मात्र आता लग्नाच्या दिवशी ऐश्वर्याला जानकीने घराच्या बाहेर कसे मारून काढले होते तो व्हिडिओ आता दाखवण्यात येतो. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर आता सर्वांचे जे काही आहे तर ते मात्र अगदी बघण्याचं लक्षच बदलते. ऐश्वर्याची चूक मात्र बाजूला असते, परंतु आता जे ऐश्वर्यावर अत्याचार केले गेले त्याचा खोटा पुरावा इथे सिद्ध करण्यात येतो. तेव्हा मात्र हा सर्व व्हिडिओ बघितल्यानंतर आता मिलॉर्ड विचारतात की सौमित्र रणदिवे हा सगळा काय प्रकार आहे. तर ॲडव्होकेट आता धर्माधिकारी म्हणतो की मी तुम्हाला सांगतो, फक्त मला ऐश्वर्या रणदिवे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी द्यावी. मिलॉर्ड आता लगेच परवानगी देतात. तर ॲडव्होकेट धर्माधिकारी thank you madam असे म्हणून आता ऐश्वर्या रणदिवे यांना अगदी आता कोर्टामध्ये बोलावलं जातं, म्हणजे विटनेस बॉक्समध्ये. तेव्हा मात्र आता ॲडव्होकेट धर्माधिकारी ऐश्वर्याला विचारतो की म्हणजे हे बघा, मी समजू शकतो की हा व्हिडिओ बघताना तुम्हाला किती त्रास होत असेल ते, पण मला सांगा की हे सगळं काही खरं तुमच्यासोबत घडलं होतं का, म्हणजे तुमच्या तोंडून कोर्टाला ही गोष्ट सांगावी. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि आता रडण्याचं नाटक करून अगदी सच्चेपणाचा आव आणत असते की हो हे खरं आहे की या लोकांनी मला खूप असे मारले आणि मला घराच्या बाहेर काढण्यासाठी त्यांनी अगदी मारत झोडत बाहेर घराच्या काढले आणि त्या दिवशी मात्र जे काही त्यांनी मला मारले आणि त्याचे व्रण हे अजूनपर्यंत माझ्या मनावर तर आहेच आहे. आणि हे बघा जज साहेब, तुम्ही स्वतः आता व्हिडिओमध्ये बघितलं की ह्या रणदिवे कुटुंबाने कसं माझं मारत मारत छळ करून मला घराच्या बाहेर काढले. त्यामुळे ह्या सगळ्या रणदिवे कुटुंबाच्या विरोधात मी आता केस ठोकते, मी सुद्धा त्यांच्यावर केस करत आहे. तर आता रडण्याचं नाटक आता ऐश्वर्या करायला सुरुवात करते आणि म्हणते की जज साहेब, त्यांना अगदी कठोरातली कठ कठोर शिक्षा मात्र ह्या रणदिवे कुटुंबाला व्हायला हवी. तेव्हा आता लगेच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, म्हणजे ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर खोटं बोलण्याचं नाटक करते आणि आता अगदी केस सुद्धा. तेव्हा आता जानकी, सौमित्र हे सगळेजण म्हणतात की काय बोलते ऐश्वर्या. आता सगळ्यांना एक प्रकारचा खूप मोठा धक्का बसलेला असतो, म्हणजे ऐश्वर्याने जे काही आता पाप तर केलेले आहे आणि रणदिवे कुटुंबाला त्रास तर दिलेला आहे, परंतु आता मात्र सगळ्या कोर्टासमोर मात्र खोटं बोलून पुन्हा एकदा केस फिरवलेली आहे. ॲडव्होकेट आता धर्माधिकारी सगळ्यांना म्हणतो की हो, तुम्ही ऐश्वर्या रणदिवे यांचा खूप छळ केला, त्यांना अगदी एकटं पाडून त्यांना अगदी मारतच घराच्या बाहेर काढलं. आणि हे बघा मिलॉर्ड, तुम्ही यावरून सुद्धा बघू शकतात की रणदिवे कुटुंब आहे तर किती कारस्थानी आहे ते. त्यांनी मात्र एका मुलीसोबत इतके घाणेरडे वागून तिला मारून अगदी तिला घराच्या बाहेर काढले. तेव्हा आता जानकी स्पष्ट म्हणते की हे सर्व खोटं आहे तर. आणि हे बघा जज साहेब हे खोटं बोलतात, तर आता जज मॅडम ऑर्डर ऑर्डर म्हणून जानकीला शांत राहायला सांगतात. तेव्हा आता जानकी सौमित्राला म्हणते की सौमित्र भाऊजी तुम्ही बोला, हे सर्व खोटं आहे सांगा. तेव्हा मात्र आता सौमित्र आणि अवंतिका जानकीला शांत राहायला खुणावतात. तर आता जज मॅडम म्हणतात की हे बघा जानकी रणदिवे, तुम्ही शांत बसा. तेव्हा मात्र आता ॲडव्होकेट धर्माधिकारी पुढे येतो आणि जानकीला म्हणतो की असाच असाच आरडाओरडा मात्र ऐश्वर्या रणदिवे करत होत्या, अगदी तुमच्या पुढे त्या गयावया करत होत्या, हातापाया पडत होत्या, परंतु रणदिवेंपैकी कोणीही अगदी त्यांना दया सुद्धा दाखवली नाही आणि त्यांचं काही ऐकून सुद्धा घेतले नाही. हे बघा मिलॉर्ड, जेव्हापासून ऐश्वर्या रणदिवे घरामध्ये आल्या तेव्हापासून जानकी रणदिवे यांनी त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आला, आणि त्यांना कसं घराच्या बाहेर काढायचं हे त्यांनी अगदी ठरवले होते, म्हणून सगळ्यांना आपल्या बाजूने वळून घेतले होते आणि ऐश्वर्या विरोधी सगळ्यांना भडकावून ठेवले होते. आणि हे बघा मिलॉर्ड, रणदिवेंनी जे पुरावे सादर केलेले आहेत ते अगदी खोटे पुरावे आहेत. तर ऐश्वर्याला वाईट ठरवण्यासाठी रचलेलं हे एक कुभांड आहे. शेवटी तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघितलं की जानकी रणदिवे यांनी ऐश्वर्याला मारत मारत घराच्या बाहेर काढलं आणि हा पुरावा कोर्टाच्या समोर आहे. तर त्यामुळे माझी मात्र मला विनंती आहे तुम्हाला की आता तुम्ही योग्य तो निर्णय द्यावा आणि माझ्या आशिलावर जे काही आरोप करण्यात आलेले आहे त्याचा ठपका पुसण्यात यावा म्हणून. सर्व ऐकल्यानंतर आता मिलॉर्ड म्हणतात की हे बघा ॲडव्होकेट सौमित्र, तुम्हाला काही बोलायचं आहे का? जे काही दाखवण्यात आला हा व्हिडिओ तो खरा आहे का खोटा? तेव्हा मात्र आता सौमित्र पुढे येतो आणि यस मिलॉर्ड असे म्हणून हे सर्व खरं आहे आणि ही नाण्याची पहिली बाजू आहे आणि दुसरी बाजू, तेव्हा आता लगेच मिलॉर्ड म्हणतात की दुसरी बाजू पोलीस शोधतील, कारण ही केस आहे तर ती आता वेगळ्या वळणावर सुरू आहे. रोज मात्र नवीन नवीन गोष्टीचा उलगडा होतोय. जोपर्यंत आता हे सर्व कोर्टामध्ये सिद्ध होत नाही तोपर्यंत आता मूळ केस जी आहे तिच्या बाबतीत निर्णय घेतला जात नाही, म्हणजे निर्णय आतापर्यंत नाही घेऊ शकत. त्यामुळे आता मात्र हे कोर्ट संबंधित पोलिसांना आदेश देत आहेत त्यांनी ह्या सर्व गोष्टीचा तपास करावा म्हणून आणि ऐश्वर्या रणदिवे यांच्या बाबतीत जे काही घडलेलं आहे तर त्याच्या संबंधित सगळी काही माहिती कोर्टाला द्यावी म्हणून. आणि हे कोर्ट मात्र आता जानकी रणदिवे आणि त्यांच्या कुटुंबातील सर्व काही सदस्य यांच्यावर मात्र आता ऐश्वर्या रणदिवे यांचे छळ केल्याची केस नोंदवत आहे. तेव्हा हे ऐकून आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. जानकीला तर खूपच मोठा, परंतु ऐश्वर्याला हे ऐकून आता जबर शॉक बसलेला असतो. तिला तर अगदी आनंदाचा धक्का बसतो. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या हात जोडत म्हणते की thank you so much, thank you so much, डोळ्यामध्ये पाणी आणते. आता जानकीला आणि ऋषिकेश या सगळ्यांना खूप राग येतो. तेव्हा मात्र आता लगेच मिलॉर्ड पुढे म्हणतात की ही कोर्ट आता पुढची जी तारीख असेल लवकरच डिक्लेअर करेल. सारंग हा रागाने ऐश्वर्याकडे पाहत असतो. आता सगळ्यांना ऐश्वर्याचा आणखीन खूप राग येतो. जानकी पुन्हा जज मॅडमला म्हणत असते की हे बघा जज मॅडम, परंतु आता जज मॅडम काही ऐकून न घेतात आता निघून जातात. कोर्ट शेवटी बंद होते. तेव्हा ऐश्वर्या लगेच आपल्या सयाजी डॅडाजवळ जाते आणि सयाजी डॅडाला घट्ट अशी मिठी मारते. जानकी आता ऋषिकेश जवळ येते. तेव्हा मात्र आता सर्वांना एक प्रकारचा खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आज सर्वांना असं वाटत असतं की ऐश्वर्याला शिक्षा तिच्या पापाची होईल म्हणून, परंतु आज मात्र कोर्टाने रणदिवे कुटुंबावरच आता केस ठोकलेली असते. त्यानंतर आता इकडे लताबाई आणि माया ह्या पूर्णपणे वैतागून जातात. लताबाई आता ओरडतच म्हणत असते की आम्हाला एक गोष्ट कळत नाही की या माणसाने आम्हाला का इथे बांधून ठेवलेलं आहे, नक्की याचा हेतू काय आहे? तेव्हा माया म्हणते की हो ना अहो काकू, नुसतं याने आपल्याला खेळवत ठेवलेलं आहे तर, परंतु हे बघा आपण जर येथून बाहेर पडावा असा कोणता चान्स सुद्धा त्याने ठेवलेला नाही, तर फक्त आपल्याला एक संधी येथून बाहेर पडण्याची मिळायला हवी. आणि तेवढ्यात मात्र आता मास्कमॅन हसतच तेथे येतो आणि आता पिस्तूल रोखत म्हणतो की संधी संधी हवी आहे का बाहेर पडण्याची? आणि ठीक आहे तुम्हाला येथून बाहेर पडण्याची संधी, संधी तर मी नक्की देणार आहे. मी एक काम करतो, कायमची तुम्हाला सुट्टीच देतो. तेव्हा लताबाई आणि माया खूप घाबरतात. तर आता मास्कमॅन हसून विचारतो की काय झाले, घाबरलात की काय? आणि घाबरू नका, हे जे काही आहे ते सगळं काही छान आता सेलिब्रेट करा, कारण खरंच मी तुम्हाला सुट्टी देणार आहे. तर आणि लताबाई तुम्हीच सांगा की मी तुमच्यासाठी काय करावं अशी तुमची इच्छा आहे. तर तेव्हा लताबाई रागाने म्हणते की बास कर तुझी ही नाटकं, आणि काय रे तू आमच्यासोबत ही खेळ का खेळतोस? एकदाच आम्हाला संपून तरी टाक, आणि का आम्हाला संधी देण्याची भाषा करतोस? तेव्हा आता मास्कमॅन म्हणतो की एकच तुझ्याबद्दल ही गोष्ट मला नाही आवडत, मी जरा नीट बोलायला लागलो, तुझ्या दिव्याची जी काही वात आहे तर ती अगदी तेवतीने पेट घेते, तर मला असं वाटतं की तुझा हा दिवा आहे ना तो लगेच विझून टाकावा. तेव्हा आता लताबाई म्हणते की हो मग घे ना माझा जीव, कशाला ठेवतो मला, कसली वाट बघतोस तू, घे माझा जीव. तेव्हा मात्र आता मास्कमॅन हसतो आणि म्हणतो की तू हळूहळू जेव्हा तुझे डोळे हे कधी बंद करशील याची मी वाट बघतोय. आणि आता जोरजोराने हसायला सुरुवात करतो. तर माया म्हणते की हे बघा प्लीज ऐका, तुम्ही प्लीज त्यांना सोडून द्या, अहो त्यांच्या मुलीला भेटण्यासाठी त्या अगदी आस लावून बसलेल्या आहेत, मी तुमच्या पाया पडते, प्लीज सोडा ना, मी तुमच्या पाया पडते. तेव्हा मात्र आता मास्कमॅन हसतो आणि म्हणतो की अरे यार, हे असं तुम्ही मला ब्लॅकमेल करतात, इमोशनल करतात, मग तुमच्यासाठी काहीतरी केल्याशिवाय माझं मन शांत होत नाही. आणि हे बघा लताबाई, जीवावर उदार होऊन मी तुम्हाला एक संधी देतो, त्यामुळे चला तुम्ही तुमच्या मुलीशी जे काही बोलायचं आहे ना ते बोला, तुमचा निरोप मी तिला देईल आणि खरंच तुमची इच्छा मी तिच्यापर्यंत पोहोचेल. त्यानंतर आता जानकी आणि घरातील सर्वजण आता इकडे कोर्टामध्येच असतात. ऐश्वर्या त्यांच्याजवळ येते आणि विचारते की काय झाले, तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा रंग असा अचानक का उडाला? तेव्हा सगळेजण रागाने ऐश्वर्याकडे बघत असतात, तिला कोणी काही उत्तर देत नाही. तेव्हा आता सगळेजण रागाने पाहत असताना ऐश्वर्या हसते आणि म्हणते की बापरे, मला खाऊ की गिळू असं तुम्हाला होत असेल ना, पण या सगळ्यामध्ये माझा काहीच दोष नाही, तुमच्या लाडक्या जानकी बहिणीचाच हा सर्व दोष आहे. तर तिने जर मात्र त्या दिवशी मला फसवले नसते आणि घराच्या बाहेर काढले नसतं तर आज मात्र तुमच्यावर हा दिवस आला नसता आणि इतका मोठा कलंक तुमच्या माथी लागलाच नसता, हो की नाही जानकी? तेव्हा आता जानकी म्हणते की ऐश्वर्या अगं ते दिवस सुद्धा जातील, तू काळजी करू नकोस. ऐश्वर्या म्हणते मी कशी काळजी करू नको, मी त्यांना जाऊन दिले तर. तेव्हा आता ऐश्वर्या आणि जानकी एकमेकींकडे बघत असतात. तर आता सौमित्र, आता ऋषिकेश आणि अवंतिका हे सगळेजण रागाने ऐश्वर्याकडे पाहत असतात. ऐश्वर्या मात्र आता तोऱ्यात त्यांच्याशी बोलत असते. तर मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऐश्वर्या मात्र आता जानकीला म्हणते की मिळालेल्या साक्षी पुराव्यानुसार आता संपूर्ण आता हे रणदिवे कुटुंब आहे ना ते जेलची हवा खाणार. तर तेव्हा जानकी घाबरत नसते. जानकी म्हणते की अगं ऐश्वर्या, तुझा खोटारडापणा बाहेर काढण्यासाठी मी तुरुंग तर काय सुरुंग लावायला सुद्धा तयार आहे. त्यानंतर आता घरी आल्यानंतर मात्र आता सर्वांना हा प्रश्न पडतो. सारंग म्हणतो तो व्हिडिओ रेकॉर्ड कोणी केला? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की दुसरं कोण असणार, त्या ऐश्वर्याच्या मैत्रिणी, अजून कोण असणार? ऋषिकेश आता असं म्हणतो. तेव्हा मात्र आता लगेच जानकी म्हणते की नाही, नक्की तो मास्कमॅन असू शकतो, त्यानेच हे सर्व केले असेल. त्यानंतर आता घरी आल्यानंतर सयाजी ऐश्वर्याला म्हणतो की हे बघ, त्या मास्कमॅनच्या जो काही मुखवटे मागचा जो चेहरा आहे तो आपल्याला माहिती नाही, नक्की त्याचा हेतू काय आहे हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. आणि आयुष्य तू एक गोष्ट लक्षात घे, त्यात म्हणजे या सगळ्यामध्ये तो तुला सुद्धा अडकू शकतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.